पुढच्या बैठकीसंदर्भातली बातमी समोर येते आहे. शिवसेनेच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक सुरू आहे. संजय राठोड यांच्या शिवनेरी बंगल्यावर स्थापनेबाबत चर्चा केली जाते आहे. उदय सामंत, दादा भुसे, अर्जुन खोतकर, संजय शिरसाट, संजय राठोड या बैठकीला उपस्थित आहेत. महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. संजय राठोड यांच्या निवासस्थानी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सरकार स्थापनेबाबतच्या अनेक मुद्द्यांवर या बैठकीमध्ये चर्चा केली जात असल्याचं समजतं. या संदर्भातले ताजे अपडेट देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे थेट जोडले गेले आहे. शुभम, या बैठकीसंदर्भात काय माहिती मिळते आहे? या बैठकीत काय चर्चा केली जाणार आहे?
श्रेयस, आपण बघू शकतो की मलबार हिल येथील या ठिकाणी शिवसेनेचे सगळे नवनिर्वाचित निवडून आलेले आमदार जे आहेत त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांच्यामध्ये एक बैठक सुरू आहे. शिवनेरी बंगला जो आहे संजय राठोड यांचा, या ठिकाणी हे सर्व जे शिवसेनेचे आमदार आहेत ते पोहोचलेले आहेत. या ठिकाणी उदय सामंत, दादा भुसे, अर्जुन खोतकर, संजय शिरसाट, संजय राठोड हे देखील उपस्थित आहेत. बघायला गेलं तर मुख्यमंत्री पद हे नेमकं कोणाकडे जाणार अशी चर्चा रंगलेली आहे. 2 दिवस झालेले आहेत निकाल आल्यानंतर, तरी देखील मुख्यमंत्री पदाचं दावेदार कोण असेल किंवा कुठल्या पक्षाकडे हे पद असेल याची माहिती जी आहे अजून काही समोर येताना दिसून येत नाही आहे. महायुतीमध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होत आहे आणि त्यामध्येच शिवसेनेचे सर्व हे नेते आणि आमदार जे आहेत ते एकत्रित आलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याचकडे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पद असावं आणि सोबतच कॅबिनेट मिनिस्ट्रीमध्ये विस्तार कसा असावा, पक्षातनं कोणाकोणाला मंत्रिपदं देण्यात यावी याबद्दलची ही सर्व चर्चा करण्यासाठी ही बैठक जी आहे या ठिकाणी आलेली आहे. श्रेयस.
जी, धन्यवाद शुभम. वेळोवेळी या संदर्भातले अपडेट्स पोहोचत राहा. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.